मी सुदर्शन माने, मुस्ती येथील रा- रहिवासी असून देवप्पा दुपारगुडे व नितीन वाघमा नितीन श्याम वाघमारे व हनुमंत पवार यांचा धोत्री व मुस्ती यामध्ये धोत्री तलावानजीक डंपरने उडून ॲक्सिडेंट केलेला आहे. तरी तिघेही जागेच ठार झालेले आहेत. जड वाहनांची वाहतूक जास्त असते या रोडला, तरी पोलिसांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की या परिवाराला योग्य त्या न्याय मिळावा.
हे घटना किती वाजता घडली?
घटना आठ ते साडेआठच्या दरम्यान झालेली आहे.
हां, समोरची गाडी कुठली आहे काय माहिती?
समोरची गाडी डंपर होती. माती वाहून जे नेतात ते डंपर आहेत सगळे, कारण जड वाहनाची वाहतूक जास्त आहे त्या रोडला.
हां.
या की.
या रोडला जड वाहनाची वाहतूक भरपूर आहे आणि ड्रायव्हरकडे लायसन असते का काय माहीत नाही, परंतु दारू पिऊन सर्रास वाहन बेफामपणे कसा आहे, टू व्हीलरचा किंवा चालत जाणाऱ्या लोकांचा विचार न करता अ, वेगाने गाड्या चालवतात व अनेक म्हणजे अनेक वेळा ॲक्सिडेंटचं प्रमाण झालेलं आहे.
बेफामपणे
ड्रायव्हरवर लगाम लावावं, ते बेकायदेशीर वाहतूक आणि जड वाहनाची वाहतूक तिकडून बंद करावी अशी मी मागणी करतो.
वाहने वाहने चालवण्याची पद्धत बेरोपणे आहे.
हां, बेधाडकपणे आणि दारू पिऊन सर्रास कारखाना रोड आहे, परत सिमेंटचे गा गाड्या, परत जड वाहतूक अनेक वा वाहतूक बेकायदेशीरच चालते तिकडं आणि दा सर्रास दारू पिलेले आणि बिगर लायसन नसणारे ड्रायव्हर वाहतूक करतात.
कारखान्याला रोड आहे, जड वाहन.
तर एवढं बंद करावी व- वाहतूक, एवढी मी मागणी करतो.